नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गॅस सिलेंडरच्या भावाबद्दल. गॅस सिलेंडरचा भाव किती आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. कोणाला स्वस्त मिळणार आहे, कोणाला महाग मिळणार आहे, KYC कशी करायची, ठीक आहे. त्यानंतर काय डॉक्युमेंट लागतील, त्याच्यानंतर तुम्हालासुद्धा कशाप्रकारे सबसिडी भेटेल, स्वस्त भेटेल, ठीक आहे. काय चुका करू नका, काय चुका केल्यानं सिलेंडर महाग भेटेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, ठीक आहे. त्याचबरोबर सरकारी योजनांच्या माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. एकही सरकारी योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे, म्हणून सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, करून घ्या, ठीक आहे. तर बघा, विषय असा आहे की वाढती लोकसंख्येनुसार लोकसंख्येची मागणी वाढली, वस्तू कमी आहे, त्याच्यामुळे महागाई वाढणं साहजिक आहे, म्हणून महागाई वाढत आहे. लोकसंख्या वाढत आहे, त्याच्यामुळे वस्तू कमी पडत आहे, म्हणून ते महागाई वाढणार आहे. परंतु सरकारने यासाठी उज्ज्वला योजनेअंतर्गत, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत विविध सबसिडी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुमच्याजवळ जर सबसिडी असेल आणि तुम्ही KYC केली नसेल तर ते सबसिडी या ठिकाणी रद्द होणार आहे, ठीक आहे. सबसिडी ऑलरेडी असेल तर लवकर KYC करून घ्या, नाहीतर तुम्हाला सबसिडी भेटणार नाही. आणि सबसिडी जर भेटली नाही तर सिलेंडर या ठिकाणी तुम्हाला खूप खूप महाग या ठिकाणी सिलेंडर भेटणार आहे, खूप महाग भेटणार आहे, ठीक आहे. जसे की भावांनो, आज सध्याशी 850 रुपयाचा भाव सुरू आहे, 800, काही ठिकाणी 900, 850, 900, 1000च्या आसपास. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण भारतामध्ये कोणकोणत्या ठिकाणी किती किती भाव आहे त्या संपूर्ण भावांची माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ठीक आहे. कोण्या ठिकाणी सिलेंडरला काय भाव आहे मी व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे, तर तुम्ही ते सुद्धा या ठिकाणी बघू शकता, ठीक आहे. तर ते बघून घ्या. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही काय करायला पाहिजे तुम्हाला स्वस्त पडण्यासाठी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गॅस एजन्सीवर जाऊन तुमचं KYC करून घ्यायची आहे. काय डॉक्युमेंट लागतील, आधार कार्ड लागेल, ठीक आहे. त्यानंतर इतर जे आहे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट मी तो जो आहे ग्राहक एजन्सीवर सेवा केंद्रावाला असते तो एजन्सीवाला तुम्हाला संपूर्ण माहिती, डॉक्युमेंट वगैरे सगळे माहिती सांगून देईल, त्यासाठी तुम्ही काहीच काळजी करू नका, ठीक आहे. तर हे बघा, डिसेंबर महिन्याच्या आधी म्हणजेच डिसेंबर सुरू झालेलंच आहे, लवकरात लवकर तो जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्ही भरून घ्या. कोणता फॉर्म? KYCचा, ठीक आहे, जेणेकरून तुमची सबसिडी तुम्हाला चालू राहील आणि स्वस्त त्या ठिकाणी मिळेल, ठीक आहे. परंतु जर KYC केली नाही तर ते रद्द होऊन जाईल. आणि कोण्या राज्यामध्ये, कोण्या जिल्ह्यामध्ये, कोण्या केंद्रात काय भाव आहे या सगळे भाव सिलेंडरचे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही बघूसुद्धा शकता, ठीक आहे. त्याचबरोबर इतर सरकारी योजनांची माहिती घेण्यासाठी तुम्ही माझे चॅनल ओपन करून माझे व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघू शकता मित्रांनो. त्याचबरोबर रोज रात्री मी 10 ते 11, 10 ते 12च्या दरम्यान लाईव्ह येत असतो, ते सर्व तुम्ही अटेंड करू शकता. आणि मित्रांनो, जर या ठिकाणी तुम्ही जर खूप श्रीमंत असाल तर तुम्ही काही घेऊ नका, कारण ते गरीब लोकांसाठी असते आणि गरीब लोकांना फायदा होतो. परंतु माझ्या सर्व सबस्क्रायबरचं म्हणणं आहे की बा तुम्ही KYC करून घ्या, जेणेकरून तुमची सबसिडी तुम्हाला मिळेल. आणि ज्याला सबसिडी भेटली नाही अशा व्यक्तीने उज्ज्वला योजनाच्या अंतर्गत फॉर्म भरून टाका. मी जे जे फॉर्म तुम्हाला सांगतो ते ते फॉर्म भरून टाका, जेणेकरून एकही सरकारी योजना वाया नाही गेली पाहिजे, प्रत्येक सरकारी योजनेचा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, चला तर मित्रांनो, हे जे अपडेट होती अशीच अपडेट तुम्हाला सांगायची होती, KYCबद्दल होती हे. ज्यांनी KYC नाही केली अशाला खूप महाग भेटेल सिलेंडर, KYC केली याला स्वस्त भेटेल. तर त्यासाठी काय करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गॅस सिलेंडरबद्दल अधिक माहिती या ठिकाणी भेटली पाहिजे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.